खरं तर विधानसभेची निवडणूक सुरू आहे. रोज राजकीय सभा समारंभाच्या निमित्तानं, पदयात्रेच्या निमित्तानं, गाठीभेटीच्या निमित्तानं सगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही सगळेजण सातत्यानं फिरतोय. परंतु या सगळ्या फिरत असताना सुद्धा आमच्या सगळ्या कोल्हापूरवासियांना भेटावं, त्यांना नमस्कार करावा, त्यांना विनंती करावी आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राधानगरी विधानसभा मतदारसंघाचं जे काही चाललेलं काम आहे ते अधिक गतिमान करण्यासाठी सुद्धा तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद मिळावेत अशाच उद्देशानं खरं म्हणजे या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्याच्या निमित्तानं मी तमाम कोल्हापूरवासियांना विनंती करतो की उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या आपल्या गावामध्ये, आपल्या आपल्या कुटुंबामध्ये आणि आपल्या आपल्या परिसरामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांचे लाख मोलाचे शब्द आमच्यासाठी उपयोगाचे आहेत. खरं तर आपल्या सगळ्यांच्याकडे बघितल्यानंतर तुमच्या आणि माझ्यामध्ये काहीच फरक नाही. आता त्यातला एक क्लास वेगळा आहे, तो क्लास सुद्धा त्याचा उल्लेख करावा लागेल. इथं संजय पाटील ऐनीकर आले. ऐनीतले चहावाले आणि फयातले चहावाले पोटा पाण्याच्या निमित्ताने इथं आले. तिकडं पाणी नसल्यामुळे इकडं चहा पाण्याच्या निमित्तानं आपलं विश्व उभा केलं आणि इतके चहा पाण्याचे चहाचे गाडे आहेत की आज ऐनीकर म्हणजे चहा गाडेवाले आमचे सगळे आहेत. पण त्या निमित्तानं त्यांनी त्यांचा सुरू केलेला व्यवसाय आणि त्या निमित्तानं फयेकर आणि ऐनीकरांची असणारी ओळख निश्चितपणानं कौतुकाची आहे. आमच्या सगळ्या धनगरवाड्यावरचे सगळे लोक आहेत तिथं, परंतु व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं, रोजगाराच्या निमित्तानं ज्या पद्धतीने इथं आहेत ते सगळेच्या सगळे लोक म्हणजे आज धनगरवाड्यावरचे सगळे लोक असतील. आज दिवाळी झाल्यानंतर अजून सुद्धा आलेले आणि न आलेले असे बरेचसे आमचे चांदीवाले, मग तळगावातले असतील, आपटाळ्यातले असतील, कोदळवाडीतले असतील आणि त्या पट्ट्यातले सगळेच्या सगळे चांदीच्या कामाचं काम करणारे आमचे सगळे चांदीवाले असतील. पोटा पाण्याच्या निमित्तानं गावात थांबलं तर शेतात काय पिकत नाही, पाणीच नाही तर पिकवणार काय, पण त्याच्यापेक्षा आपला मार्ग धरून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार असं विश्व शोधत शोधत आलेले आमचे सगळे कोल्हापूरवासीय, त्यांना मी मनापासून पहिल्यांदा अभिनंदन करतो, त्यांचं शुभेच्छा देतो त्यांना. ते एवढ्यासाठी देतो की तुम्ही आमच्या नादाला लागला असता तर तुमचंही खऱ्यात नव्हतं आणि आमचंही खऱ्यात नव्हतं, पण आपला मार्ग आपण धरला आणि बघता बघता तुमचा निश्चितपणानं तुमच्या माध्यमातून या परिसरातल्या आणि आमच्या गावातल्या अर्थकारणाला गती देण्याचं अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम सुद्धा आपण सगळ्यांनी केलं. इथं आता आल्यानंतर बरेचसे रावसाहेब भेटले, नोकरीच्या निमित्तानं त्या त्या ठिकाणी काम करणारे आमच्या गावातले मग सगळे रावसाहेब, त्या सगळ्या रावसाहेबांच्या निमित्तानं ते सुद्धा तिथं मुलांच्या शिक्षणासाठी, कौटुंबिक कारणासाठी सुद्धा इथं राहायला आलेले सगळे रावसाहेब भेटले. इथं आता मला बरेचसे वकील मंडळी भेटतायत, आमचे मोहनराव समोर दिसतायत, भैया दिसतायत, सगळे वकील साहेब, सासणे साहेब आपण सगळे दिसतायत. इथं आलेले सगळेचे सगळे व्यावसायिक मला अरविंदराव दिसतायत, ते सगळेच्या सगळ्या व्यावसायिकांना मी नमस्कार करेन. इथं असणाऱ्या आमच्या सगळ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत. खरं म्हणजे आपण सगळेजण सुद्धा कोल्हापूर राधानगरी आणि विधानसभा मतदार राधानगरी आजरा भुदरगड मतदारसंघातले आहोत आणि आपण सगळेच्या सगळेजण या ठिकाणी एकत्रित जमल्यानंतर कोण कुठल्या गावचा हे सुद्धा आपल्या सगळ्यांना कळतंय. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळ्या चाललेल्या कामाच्या निमित्तानं एका बाजूला आपण आपला व्यवसाय, आपली नोकरी, आपलं काम करताय, पण त्या निमित्तानं त्या त्या ठिकाणी आपल्या आपल्या कुटुंबातल्या आपल्या गावाकडच्या प्रगतीमध्ये सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं योगदान आपण सगळेजण करताय. त्यामुळे तुम्हा सगळ्यांच्या माध्यमातून आमच्या चाललेल्या कामामध्ये सुद्धा एक अतिशय महत्त्वाचं काम आपण सगळेजण करताय. त्या सगळं काम करणाऱ्या सगळ्या कोल्हापूरकरांना पुन्हा एकदा अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. विधानसभेची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं राधानगरी विधानसभा मतदारसंघाची यापूर्वीची ओळख होती आणि आता चालू असणारं काम बघितल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत गेलं की काय होऊ शकते त्याचं उत्कृष्ट उदाहरण आपण बघतोय. म्हणजे मी नेहमी म्हणतोय की पेपर सुद्धा अवघड जात नाही कधी, जर अभ्यास केला तर पेपर अवघड जात नाही, आणि जर पेपर अभ्यास केला तर अवघड जात नाही, आणि जर काय अभ्यास नाही केला तर मग तर कॉपी सुद्धा करायला लागते आणि बऱ्याच लोकांना वशिला सुद्धा लावायला लागतोय. तशाच पद्धतीने या मतदारसंघातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या प्रश्नासाठी, या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसा माणसाशी जे काही नातं जोडलंय, मग तो पुणेकर असेल, मुंबईकर असेल, इथं असणारा कोल्हापूरकर असेल, गावागावातला असेल, धनगर वाड्यावरचा असेल, प्रत्येक माणूस हा आपल्या सगळ्यांच्या संबंधानं, प्रेमानं आणि आपल्या सगळ्यांच्या आपुलकीनं जो आपला केला, त्यामुळे निश्चितपणे या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व अशा पद्धतीचा उत्साह दिसतोय. सर्वसामान्य माणसांच्या मध्ये, तरुणांच्या मध्ये, वडीलधाऱ्यांच्या मध्ये, माता भगिनींच्या मध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने या निवडणुकीतलं एक उत्कृष्ट वातावरण दिसतंय. आणि होय, मी या तुमच्या सगळ्यांच्यातलाच प्रतिनिधी आहे. मी एक तुमच्यासारखाच एक माणूस आहे की ज्या माणसाला आपल्यासारख्या सगळ्या सहकार्याने 2009, 14 आणि 19 ला सुद्धा विकासाचं स्वप्न घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने गतिमान काम करण्यासाठी निवडणुकीला विजयी केलं. ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिले त्याच पद्धतीनं आणि त्याच तोलामोलाचं काम आपण करत गेलो आणि त्या कामाच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाड्या वस्त्यातले रस्ते असतील, गावागावांना जोडणारे रस्ते असतील, अनेक धरणांचे प्रश्न असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे समाज मंदिर असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे शिक्षण क्षेत्रातले चांगल्या पद्धतीच्या शाळा असतील, अंगणवाडी असतील आणि वेगवेगळ्या पद्धतीचे समाज मंदिरांच्या बरोबर आपल्या सगळ्यांच्या श्रद्धेचे असणारी मंदिर असतील, या सगळ्यांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आपण काम करत गेलो, अतिशय चांगल्या पद्धतीने माणसांना पाहिजे असणारा विकास करत गेलो आणि या सगळ्यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये कधी नाही अशा पद्धतीचं काम झाल्याची भावना प्रत्येक माणसांच्या मध्ये दिसते. खरं तर तुम्ही कोल्हापूरकर आहात, मी पुण्यात गेलो तर पुण्यात सुद्धा उदंड उत्साहामध्ये लोक स्वागत करतायत, मी मुंबईत गेल्यानंतर सुद्धा उदंड उत्साहामध्ये मुंबईकर स्वागत करतायत. खरं तर तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये अशी एकच भावना असते, घार उडते आकाशी परंतु चित्त तेचे पिलापाशी. तशा पद्धतीनं तुम्ही जरी इथं असलात, पुण्यात असलात, मुंबईत असलात तरी आपल्या गावातलं काय चाललंय, आपल्या घराकडचं काय चाललंय आणि त्या विकासासाठी कोण काय करतंय या सगळ्याची माहिती खबरबात आपण घेत असता आणि त्या खबरबातीच्या निमित्तानं अतिशय चांगल्या पद्धतीने केलेल्या कामाचं मूल्यमापन सुद्धा करत असताय. त्या सगळ्या उत्स्फूर्त मूल्यमापनाच्या जोरावरती ही निवडणूक जिंकण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्य आणि आशीर्वाद अतिशय चांगल्या पद्धतीने मिळावेत अशा पद्धतीची अपेक्षा, अशा पद्धतीची विनंती, अशा पद्धतीची आपणा सर्वांना नम्रपूर्वक अशा पद्धतीचं आवाहन करतो. खरं म्हणजे निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या कामाच्या सगळ्या विषयांवरती आरोप प्रत्यारोपांची खूप चांगली फैरी होते. मगाशी 2-3 वक्त्यांनी सांगितलं की पलीकडच्या उमेदवारांनी होत असणाऱ्या आरोप प्रत्यारोपांबद्दल बोललं. खरं तर त्या पलीकडच्या उमेदवारांच्या वरती फारसं बोलणं म्हणजे आपला वेळ वाया घालवणं. आयुष्यभर ज्या माणसानं फक्त मी मी आणि मीच ह्याच्या पलीकडचं विश्वच बघितलं नाही ते म्हणजे सन्माननीय kppatil साहेब. खरं तर मी तुम्हाला सांगतो, 1999ला त्यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचं सारथ्य करणार आम्ही, इथं ढेंगे साहेब आहेत, इथं सुभाष बापू आहेत, आम्ही सगळेजण होतो की 1999ला त्या सगळ्या निवडणुकीमध्ये, त्या सगळ्या निवडणुकीच्या प्रचार प्रक्रियेमध्ये होतो. 2004ला आपले साहेब लय भारी म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रचाराचं सगळं कॅम्पेनिंग करणार आम्ही 2004ला उत्स्फूर्तपणाने लोकांनी निवडून दिल्यानंतर 2009 पर्यंत या मतदारसंघातला एकही प्रश्नाला हात न लावणाऱ्या माणसाबद्दल लोकांचा अपेक्षाभंग झाला. 14ला तर त्याचा उत्स्फूर्त अशा पद्धतीने जो काही संताप तयार झाला त्यातनंच आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने लोकांनी साथ दिल्याने बघता बघता इतिहास घडला. लोकांना अपेक्षित असणारं काम ज्या वेळेला आपण करायला जातोय त्यावेळी राजकारण, पक्ष, गट, तट, जात पात या सगळ्याच्या पलीकडे अतिशय चांगल्या पद्धतीने काम होत असते. ते काम होत गेलं, ते इतकं चांगलं झालं की आता मतदारसंघामध्ये काम शिल्लक नाही. मला सांगायला खूप अभिमान वाटतो की एकदा अशी अवस्था होती की 2014ला मी संघर्ष यात्रा काढली होती. त्या संघर्ष यात्रेच्या वेळेला मी काय केलं होतं, रस्ते दाखवा म्हणून मी कंदील मोर्चा काढला होता. आता मी म्हणतोय की आता कंदील घ्या आणि खड्डे दाखवा म्हणून तुम्ही कंदील मोर्चा काढा, कारण हेच गरजेचं होतं. धामणीच्या धरणावरती तिरडी मोर्चा मी काढला होता. निष्णपच्या प्रकल्पाच्या काम रखडल्याबद्दल संताप तिथं व्यक्त केला होता. त्याच वेळेला त्या पलीकडच्या बाजूला असणाऱ्या झापाचवाडीच्या प्रकल्पाबद्दल सुद्धा सरकारच्या विरोधात प्रचंड अशा पद्धतीचा आक्षेप नोंदवला होता. सगळेची सगळी कामं पूर्ण झाली. सोनवडे शिवडाव घाटाचं काम सुद्धा आम्ही आदरणीय चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली पूर्ण केलं. 2019ला त्या सगळ्या कामाच्या परवानगी घेऊन ज्यावेळेला प्रत्यक्षात सुरू करायला आम्ही काम गेलो, त्या सगळ्या काम सुरू करताना मात्र तांत्रिक बाबीमुळे 650 कोटी रुपये मंजूर केलं, सगळ्या परवानगी घेतल्या, पण त्याची ग्रेड बसत नसल्यामुळं PWDच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी फेर सर्वे करायला म्हणून सांगितलं, करायला पाहिजे म्हणून सांगितलं. त्या सगळ्या फेर सर्वेची प्रक्रिया पूर्ण केल्या, एन्व्हायरमेंट क्लिअरन्सची प्रस्ताव फाईल झाला आणि आता काल पहिल्या टप्प्यातलं काम सुद्धा सुरू झालं. म्हणजे काम कुठलंही शिल्लक ठेवायचं नाही आणि ते सगळ्याच्या सगळ्या लोकांच्या विकासासाठी करायचं, अशा सगळ्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघातलं काम आपण करायला निघालोय. पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही काय करतोय म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगावं.
या राधानगरी विधानसभा मतदारसंघामधल्या मूलभूत सगळ्या गरजांच्यासाठी अत्यंत चांगलं काम केल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये ज्या गोष्टींची गरज आमच्या सगळ्यांच्यासाठी आहे त्यातल्या तीन गोष्टी करण्यासाठी आपण निश्चितपणानं भर करतोय. त्यातला पहिला मुद्दा आहे राधानगरीचं पर्यटन प्राधिकरण जे आहे त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणं. दाजीपूर अभयारण्य, राधानगरीचं धरण, काळामोडीचं धरण, निसर्ग संपन्न असणारा आमचा सगळा राधानगरी तालुका आणि त्या राधानगरी तालुक्याच्या निमित्तानं जागतिक सगळ्या वारसा असणाऱ्या अनेक दुर्मिळ वनस्पतींचा खजिना असणारं आमचं सगळं अभयारण्य जे आहे त्या परिसराला पर्यटन प्राधिकरणाच्या निमित्तानं जगाच्या नकाशावर नेऊन बघता बघता पर्यटनाच्या प्रचंड संधी करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या पर्यटन प्राधिकरणाची घोषणा झाली. प्रत्यक्ष कारवाई करण्याच्या बद्दल पुढच्या टप्प्यामध्ये काम केल्यानंतर निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो, आजचा सगळा जगातला पर्यटक उद्या फक्त आणि फक्त आमच्या राधानगरीत येईल. एवढं चांगलं काम करण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्याकडे मत मागतो. दुसरं काम असं आहे, एका बाजूला भुदरगड किल्ला आणि राधानगरी पलीकडचा रांगणा किल्ला, या दोन किल्ल्यांचं सौंदर्य इतकं सुंदर आहे की ज्या दोन किल्ल्यांच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये तर सुद्धा दुर्ग पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जगातले सगळे पर्यटक येतील, इतकं सुंदर असं काम आम्ही सगळेजण करतो. रांगणा किल्ल्यावरती विशेष मला तुम्हाला सांगायला असं मला निश्चितपणाने आवडेल, रांगणा किल्ल्यावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या नवीन अशा सगळ्या टेक्निकल एक्सपर्टची जी आम्ही टीम तयार केली, पुढच्या टप्प्यामध्ये रांगणा किल्ल्यावरती इतक्या चांगल्या पद्धतीनं अप्रतिम सौंदर्य ह्या जगातल्या सगळ्यात आकाश गंगा जी आहे ती आकाश गंगा आपल्याला दिसेल अशी परिस्थिती आहे. ती आकाशगंगा अशी आहे की तिथं प्रत्यक्षामध्ये पुढच्या 25 एक किलोमीटरच्या परिसरामध्ये कुठंच लाईट नाही. त्यामुळे तिथं बसलेल्या माणसाला रात्री 11 वाजल्यानंतर जे काही संपूर्ण सगळा आकाश अगदी निरभ्र दिसतोय, त्या निरभ्र आकाशामध्ये जाणारे तारे, पडणाऱ्या उल्का, त्याच्यानंतरचे उपग्रह जे चाललेत हे सगळे इतकं दिसतंय की ते बघायला जगातले लोक येतील. इतकं चांगलं पर्यटन आम्ही रांगण्यावरती करतोय. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला निवडून द्यावं अशा पद्धतीची विनंती करतोय. या सगळ्यांच्या बरोबर पलीकडच्या बाजूला असणारा किटवडे, आज सरपणाला धरण झालं, पाण्याचा प्रश्न सुटला, पण महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून किटवड्याची ओळख केली जाते. त्या महाराष्ट्राच्या चेरापुंजीमध्ये सुद्धा लोकांनी फक्त पाऊस बघायला यावं, पाऊस बघायला यावं, इतका प्रचंड पाऊस पडणाऱ्या किटवड्याच्या निमित्तानं आजरा तालुक्यामध्ये सुद्धा पर्यटनाच्या ज्या काही प्रचंड संधी आहेत, मग ते चाळोबा असेल, चाळोबाच्या निमित्तानं असणारा तो परिसरातला एकूण सगळा विकसित करण्याचं काम असेल, हत्तीचं एकूण असणारा घाटकडवाडीतलं वास्तव बघितल्यानंतर हत्ती कॅम्पचा सुद्धा तिथं जे काही आम्ही नियोजन केल्याने गावकऱ्यांची संमती घेतली आहे, त्या माध्यमातून तिथलं काम बघता बघता इतकं वाढेल की पर्यटनाच्या संधी, रोजगाराच्या संधी, वेगवेगळ्या पद्धतीच्या अतिशय चांगल्या पद्धतीच्या नवनवीन कल्पनांच्या माध्यमातून जगातल्या माणसाने आमच्या राधानगरीत यावं अशा पद्धतीचं काम करण्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळावेत अशा पद्धतीची विनंती करतो. आरोप प्रत्यारोपांच्या सगळ्या फेरीपेक्षा सुद्धा काम आणि लोकांच्या विकासाचं व्हिजन घेऊन आपण सगळेजण निघालोय. या सगळ्या विकासाच्या व्हिजनच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचं चाललेलं गतिमान काम जे आहे त्या सगळ्या कामाला पुढच्या 8 दिवसांमध्ये अंतिम अशा पद्धतीच्या निश्चितपणानं षटकार मारण्यासाठी तमाम सगळ्या कोल्हापूरकरांनी आपल्या कुटुंबियांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळींना, आपल्या गावकऱ्यांना सगळ्यांना सांगावं, सगळ्यांना बोलावं आणि आम्हा सर्वांना भरभरून आशीर्वाद द्यावे अशा पद्धतीची विनंती करतो. खूप चांगल्या पद्धतीने मतदारसंघातलं वातावरण आहे. सामान्य माणूस आमच्याविषयी खूप चांगल्या पद्धतीने बोलतोय. आम्ही सगळी मंडळी राजकारण कशासाठी करतोय? खरं तर मगाशी आपण सगळ्या संयोजकांनी सुद्धा सांगितलं, महाराष्ट्राचा उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार मिळाल्यानंतर ज्या पद्धतीचा सत्कार, सन्मान आणि अख्ख्या मतदारसंघातला प्रत्येक माणूस आनंदून गेला, त्या प्रत्येक माणसाला असं वाटतं की प्रकाश आबिटकरला नाही तर हा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराला हा पुरस्कार मिळाला. एवढा प्रचंड उत्साह प्रत्येक माणूस अभिनंदनाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीने व्यक्त करतोय, होय हे खरं आहे. राधानगरी विधानसभा मतदारसंघातल्या माणसांनी उघडलेल्या तोंडांची सुद्धा कधी कधी नोंद घ्यायला पाहिजे. एक शंकर धोंडी पाटील होते की ज्या शंकर धोंडी पाटलांनी सुद्धा गोरगरिबांचे प्रश्न मांडण्यासाठी त्या विधानसभेत काम केलं होतं. आणि आताचे जे काय आमच्या विरोधातले उमेदवार आहेत त्यांनी विधानसभेत तोंड उघडलंय काय काय ते सुद्धा बघावं लागेल. आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतोय की या सगळ्यांच्या पलीकडे आज विधानसभेमध्ये ज्या वेळेला आम्ही सगळी मंडळी काम करतोय, गेल्या 10 वर्षांमध्ये अनेक लक्षवेधी प्रश्न असतील, अनेक तारांकित प्रश्न असतील, अनेक अशासकीय बिलं असतील, अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या विधेयकांच्यावर चर्चा असतील, सभागृहातल्या कामकाजामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा सहभाग घेऊन ज्या पद्धतीने या राज्याच्या हितासाठी होत असणारे नवीन कायदे, नवीन विकासाच्या सगळ्या योजना, नवीन प्रत्येक माणसाच्या कल्याणासाठी होत असणारं हे विधानसभेचं व्यासपीठ अत्यंत चांगल्या पद्धतीने उपयोगात आणल्यामुळे बघता बघता इतिहास घडला. महाराष्ट्रातले अनेक प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा हा आमदार काम करतोय असं चित्र अख्ख्या महाराष्ट्रात झाल्यामुळं अंशकालीन लोकांचा प्रश्न सुद्धा प्रकाश आबिटकर सोडवतोय, अनुकंपाच्या लोकांचा प्रश्न सुद्धा आपणच सोडवतोय, शिक्षकांचे प्रश्न सुद्धा आपणच सोडवतोय, हॉटेल कामगारांचा प्रश्न सुद्धा आपणच सोडवतोय. असे अनेक म्हणजे नावं घ्यावीत तितके कमी आहेत. माझ्या माझ्या कधी कधी लक्षात राहत नाही एवढे प्रश्न आहेत. आणि मग नंतर मला महिना 2 महिन्यापूर्वी सगळ्यांना सांगायची वेळ आली, बाबा माझी आता विधानसभेची निवडणूक आहे, त्यामुळे राज्यभरातलं सगळं काम बघता आता मतदारसंघ हे मतदारसंघ असं सांगायची पाळी आली. पण लोक आश्वासन, लोक आशेने येत आहेत, लोक उत्साहाने येत आहेत, त्यांना माहिती आहे याच्याकडे गेले की निश्चितपणाने काम मिळत, काम होतंय, अशा पद्धतीची जी भावना आहे त्या सगळ्या भावनेबरोबर महाराष्ट्रातला उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार ज्यावेळी मिळाला, मंत्रिमंडळातला मंत्री होणं सोपं आहे, परंतु RR पाटलांनी ज्या पुरस्काराच्या निमित्तानं सन्मानित झालं होतं तशाच पुरस्कारानं सन्मानित होण्याचं भाग्य या राधानगरी विधानसभा मतदारसंघाच्या आमदाराला मिळालं. हे एवढ्यातच निश्चितपणानं उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा खूप चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळाली. मी आपणाला सांगितलेलं विकासाचं व्हिजन घेऊन आपण सगळेजण निघालोय, त्या सगळ्या विकासाच्या व्हिजनला पलीकडच्या बाजूला बुद्धिभेद, व्यक्तिगत आरोप, चुकीच्या पद्धतीचे आक्षेप आणि अतिशय खालच्या पातळीवरती टीका करून आता फक्त त्यांच्याकडे काहीच राहिलेलं नाही. टीका करण्याशिवाय दुसरं काहीच काम नाही. त्यांनी खरं तर मी परवा सुद्धा म्हटलं, त्यांनी खरं तर म्हणायला पाहिजे होतं की या 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं ते सांगा आणि मत मागा. उलट मीच म्हणतोय मागच्या 10 वर्षात तुम्ही काय केलं आणि आता मी काय केलं हे दोन्हीची तुलना करा आणि मत मागा. अजून काय 3 दिवस झालं काय गाडी बोलायला तयार नाही. 50 खोक्यांवरती त्यांचा इतका विश्वास आहे की त्याच्या पुढे जायला तयार नाहीत. माझी त्यांना जाहीरपणाने विनंती आहे, 50 म्हणून आमची किंमत कमी करू नका, 500 खोके म्हणा, मग आम्हा मंडळींना. अरे राजकारणामध्ये आम्हा सगळ्यांना लोकांनी निवडून दिले, ते पैसे खायला नाही, पैसे आणायला निवडून दिले. लोकांच्या विकासासाठी देवानं सुद्धा जी माणसं निर्माण केली असेल त्यातला एक भाग्यवान मी आहे की 288 12.5 कोटी जनतेचं नेतृत्व करणारे लोक आहेत. त्यामध्ये राधानगरी विधानसभा मतदारसंघातल्या माणसांनी जर मला निवडलं असेल तर माझ्या मतदारसंघासाठी जे योग्य असेल ते निर्णय घेणं, त्यासाठीची भूमिका घेणं आणि काम करणं हाच उद्देश ठेवून आपण काम करायला निघालो. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे काम करत असताना अतिशय लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. खूप चांगल्या पद्धतीने वडीलधारी मंडळी आशीर्वाद देत आहेत, माता भगिनी खूप उत्स्फूर्तपणे आमचं स्वागत करतायत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने इतिहास घडवतील अशा पद्धतीचे धडाधड निर्णय झाले, कुठला घटक चुकला नाही. अरे शिक्षकांचे अनेक वर्ष प्रश्न होते, आझाद मैदानावर जाऊन आश्वासन द्यायला सुद्धा भीती वाटायची, पण आता दिलीप पाटील सर सगळ्याच्या सगळ्या शिक्षकांचे अनिल पाटील सर प्रश्न सोडवण्यामध्ये हेच महायुतीचं सरकार अतिशय यशस्वी झालं. अनेक प्रश्न, त्या सगळ्या प्रश्नांमध्ये महायुतीच्या सरकारनं अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आणि काल सुद्धा अजेंड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका घेतली असेल. आम्हाला या महायुतीला निवडून द्या म्हणून सांगत असताना पहिला मुद्दा जी 1500 रुपयाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सत्तेवर आल्यानंतर 1500च्या ऐवजी 2100 रुपये देण्याची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केली. आता मला त्या योजनेबद्दल बोलावं लागेल एवढ्याचसाठी की शहरातले तुम्ही लोक आहे, तुमचा पॉकेट मनी सुद्धा 5-10 हजार रुपये असतोय, पण गावगाड्यातली आमची माता भगिनी असते, दूध काढून सगळ्याच्या सगळ्या शेतातलं राबाड काबाड करणारी, काबाड कष्ट करणारी महिला असते, पण दुधाचं पैसे सुद्धा मालकाच्या खात्यावर, ऊसाचं पैसे सुद्धा मालकाच्या खात्यावर, एवढं सगळं मेहनत केल्यानंतर सुद्धा मालकांच्याकडनं पैसे मागायचं. पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचा पहिला फायदा काय झाला असेल तर पुढच्या टप्प्यामध्ये एका वर्षामध्ये साधारणतः 20-1 हजार रुपये जर एका घरात 2-3 महिला असतील तर 30, 40, 50 हजार रुपये जमा होतील आणि मग मालक म्हणेल तुझ्याकडचे पैसे जरा मला दे. पहिल्यांदा असं झालं की मालकाला आता तुमच्याकडनं पैसे मागायची गरज लागली. हा जो काही स्वाभिमान आमच्या महिलांचा आमच्या मुख्यमंत्र्यांनी जपला त्याचा एक ऐतिहासिक अशा पद्धतीचा परिणाम या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसणार आहे. अशा अनेक निर्णय, अशा अनेक विषय की ज्याच्या माध्यमातून लोकांचं अर्थकारण, लोकांचं समाज जीवन सुधारण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं जे काय काम झालंय त्या सगळ्या कामाचे रिझल्ट सुद्धा उद्याच्या निवडणुकीत देण्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हा सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीची ताकद आणि शक्ती द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो. तुम्हाला सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मतदारसंघातल्या 8 दिवसांमध्ये मात्र आपण सगळ्यांना विनंती करतो, सगळ्या रावसाहेबांना, सगळ्या शिक्षकांना, सगळ्या व्यावसायिकांना, आमच्या चहावाल्यांना, धनगरवाड्यावरच्या आमच्या सगळ्या बांधवांना, आणि विशेषतः या सगळ्यांच्या बरोबर आमच्या सगळ्या चांदीवाल्यांना, आमच्या सगळ्या महिला भगिनींना, सगळ्या नोकरदारांना, सगळ्यांना सगळ्यांना एवढीच विनंती करतो, गावाकडे चला विकासाकडे चला असा मूल मंत्र देऊन उद्याच्या निवडणुकीमध्ये मला विजयी करण्यासाठी आपल्या सगळ्यांचे 7 दिवस लाख मोलाचे आहेत, तेवढे आपण मला सगळ्यांनी आशीर्वाद द्या आणि पुढची 5 वर्षानंतर माझा हिशोब मागूनच मग पुढे आपण जाऊया, अशा पद्धतीचं काम करूया, एवढेच विनंती करतो. सगळ्यांचं अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.